नमस्कार, मी गौरी, गौरीज चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आपण आज इथे बघतोय उन्हाळ्यामधली थंडगार अतिशय आरोग्यदायी अशी सोलकढी. यामध्ये घरच्या घरी नारळाचं दूध कसं बनवायचं आणि नैसर्गिक गुलाबी रंग सोलकढीला कसा येतो हे बघणार. सुरुवातीला आपण एक नारळ घेतला आहे इथे. यासाठी आपण अर्धच नारळाचं खोबरं वापरणार आहोत. इथे मी या नारळातलं खोबरं बाजूला केलेलं आहे. सुरीनी त्याचे सगळे काप करून घेतलेत. आता हे काप आपण मिक्सरमध्ये घेणार आहोत. या मिक्सरमध्ये घेतल्यानंतर लगेचच मिक्सर फिरवायचं नाही बरं का, कारण ते कोरडं खोबरं जे असतं त्याला मिक जास्त बारीक आपण खोबरं करू शकत नाही, म्हणून त्यामध्ये थोडंसं आपण पाणी घालणार आहोत. अर्धा कप पाणी याच्यामध्ये मी घातलेलं आहे. आता आपण मिक्सर फिरवणार आहोत. सुरुवातीला थोडं पाणी घालून आपण मिक्सर फिरवणार आहोत. त्यानंतर आपल्याला जसं गरज पडेल त्याप्रमाणे आपण त्यामध्ये पाणी घालत घालत मिक्सर फिरवणार आहे. आता आपण इथे बघतोय इथलं हे मिक्सरचं खोबरं अतिशय बारीक झालेलं आहे. आता इथे आपण घेतली चाळणी, त्यामध्ये आपण हे सगळं खोबरं त्यामध्ये घालणार आणि आपण गाळून घेणार, ज्यामुळे आपण नारळाचं छान घट्ट दूध आपल्याला घरच्या घरी मिळू शकतं. आपल्याला बाजारातही विकत मिळू शकतं, पण आपण घरच्या घरीच हे नारळाचं दूध कसं बनवायचं ते आत्ता आपण बघतोय. इथे अशा पद्धतीने आपण सगळं गाळून घ्यायचं आहे. खाली आपण भांडं ठेवलं त्यामुळे त्याच्यात घट्ट दूध आपलं सगळं सेपरेट झालं आणि यातलं जो खोबरं जे आहे ते आपण वेगळं बाजूला केलं. आता यामध्ये पुन्हा एकदा थोडंसं पाणी घालून परतही तुम्ही अजून मिक्सर फिरवून आणखीही नारळाचं दूध बनवू शकता. आणि इथे आपण जे खोबरं बाजूला ठेवलं आहे त्याचा उपयोग आपण वेगवेगळ्या भाज्यांमध्ये किंवा चटणी बनवण्यासाठी वगैरे आपण करू शकतो. अशा पद्धतीने आपण घरीच दूध नारळाचं आत्ता तयार केलं आहे. आता इथे आपण बघतोय की हे kokumचा जो ज्यूस आहे तो ज्यूस आपण वापरून आपण सोलकढी बनवणार आहोत. आता यालाच आपण आगळ पण म्हणतात, kokumचं आगळ असंही म्हणतात, ते आपण वापरणार आहोत.
यामध्ये आपण साखर थोडीशी घातलेली आहे. आता हे kokumचं जे आगळ आहे ते आंबट असतं, त्यामुळे आपल्याला साखर घालणं थोडंसं गरज पडते यामध्ये. आता मी एक डाव घातलं आहे सुरुवातीला, त्यानंतर आणखी एक डाव आपण यामध्ये घालणार आहोत. खूप जास्त सोलकढी असेल तर त्या प्रमाणातच आपल्याला आगळ ते घालावं लागतं, नाहीतर आंबट होतं. यासाठी आपण साखर इथे घातलेली आहे. हे बघा, आपण बघतोय आता साखर इथे अजून विरघळलेली नाही आहे. ती छान हलवून घेऊन आपण विरघळून घ्यायची आहे. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की लगेचच व्हिडिओला सबस्क्राईब करा. व्हिडिओच्या शेवटी एक महत्त्वाची टीप सांगणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता इथे आपण हे सोलकढी आपण काढून घेतली आहे ग्लासमध्ये. आता यासाठीचा जो नैसर्गिक रंग आहे यासाठी आपण आगळ वापरतोय. यातील महत्त्वाची टीप म्हणजे सोलकढी अगदी आयत्या वेळेला बनवायची आहे, ताजी ताजी. खूप आधीपासून बनवून ठेवू नका, नाहीतर ती फुटू शकते. या रखरखत्या उन्हामध्ये ही सोलकढी अतिशय आरोग्यदायी आहे. तुम्हीही बनवून बघा आणि सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. Thanks for watching.